नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, पण करून पाहिलेली आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो, या ठिकाणी आपण एक्सपर्ट सत्याहत्तर या वाहनाच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. जर आपण या प्लॉटवर जर विचार केला तर या गव्हाची उभी उंबी खूप लांब आहे, सहा ते सात ते आठ इंच आहे आणि याला फुटवा पण खूप छान आहे. आणि या गव्हाचे एकच वैशिष्ट्य आहे या ठिकाणी आपण जवळपास तर एकच याची हाईट पण चांगली आहे, अडीच फुटापर्यंत हाईट आहे. विशेष म्हणजे ओंबीमध्ये सत्तर ते ऐंशी याच्यामध्ये गहू आहेत. आणि या व्हरायटीचे एकच वैशिष्ट्य खास आहे की या ठिकाणी ही व्हरायटी आपल्याला खाण्यासाठी खूप चांगली आहे. याची जर सकाळी चपाती आणि पोळी जर बनवलं तुम्ही तर संध्याकाळपर्यंत या ठिकाणी खाऊ शकता आरामामध्ये. आणि या व्हरायटीचे आणखीन एक आहे, या व्हरायटीला तांबेऱ्या रोगाला कसल्याही प्रकारचा प्रादुर्भाव होत नाही किंवा किडीचा प्रादुर्भाव होत नाही. चार ते पाच पाण्यामध्ये हा गहू एकदम चांगल्या प्रकारे निघून जातो. एक समान आहे या ठिकाणी, कसल्याही प्रकारे या गव्हामध्ये भेसळ नाहीये, हंड्रेड पर्सेंट जर्मिनेशन आहे. ही गहू प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी लागवड करून पाहावा.